आजच्या मैदानात आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून धावली गाडी सदाभाऊ कदम मास्तर रेठरे या गाडीचा आठवा क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. लक्षात घ्या, या ठिकाणी फायनल ती गाडी झुकली नाही. तास क्रमांक एक वरून सदाभाऊ मास्तर कदम रेठरे या नावावरती गाडी पाहिली. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला सदाभाऊ कदम मास्तर रेठरे आणि संभाबा काला काले यांचा राजा ठाकूर आणि त्यांच्या वेळेला पाहिला इंजिनियर राहुल साळुंके पेठ नाका, समीर बाया इस्लामपूर यांचा माणिकराव. सुंदर गाडी पाहिली. ठाकूर आणि माणिकरावची सुंदर गाडी आणि भैया ड्रायव्हरने आजच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी.
जगदीशदादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानात आत्ता फायनलचा फेरा पळून आला. त्यामध्ये तीन गाड्या फॉल झाल्या. त्या तीन गाड्यांना उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात येणार आहे. सात नंबर, सहा नंबर आणि पाच नंबर ही तीन बक्षिसं एकत्र करून या तिघांच्यात वाटली जाणार आहेत. या तिघांचं या ठिकाणी नाव घोषित केलं जातंय. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी रमजान पटेल वाघेरी, चार वरून धावली गाडी आई चिलाई प्रसन्न रमेश भैया भाटोळे आणि तीन वरून धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न जावेद मुल्ला तांबे या तीन गाड्यांना उत्तेजनार्थ बक्षीस देऊन सन्मानित करण्यात येणार आहे.
सुंदर अशा गाड्या पाहिल्या. तास क्रमांक पाच वर वळवलेली पळाली गाडी रमजान पटेल वाघेरी या नावावरती नशीब आजवलं आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला कॅप्टन खाशाबा शिंदे सैदापूर, धनाजी दादा शिंदे सैदापूर यांची नवीन खरेदी पाहिली संभा आणि त्यांच्या वेळेला पाहिला मोहन चव्हाण वाटेगाव, कैलासजी रामभाऊ जोशी अंबरनाथ यांचा बाजी. सुंदर अशी गाडी पाहिली. संभा आणि बाजी. सुंदर अशी गाडी आणि बबले ड्रायव्हरने त्याही बैलगाडी मालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. तसेच या ठिकाणी तास क्रमांक चार वरती सुंदर गाडी पाहिली. आई चिलाई देवी प्रसन्न रमेश भैया भाटोले भाटोलेकरांचा एम एल टेन सुंदर आणि त्यांच्या जोडीला पाहिला सोरा बुदवले पवार काका कनरखेड यांचा माणिक. सुंदर गाडी पाहिली. सुंदर आणि माणिकची गाडी त्याही बैलगाडी मालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. तसेच तास क्रमांक तीन वरती सुंदर अशी गाडी पाहिली. भैरवनाथ प्रसन्न तांबे या नावावरती सुंदर अशी गाडी पाहिली. भैरवनाथ प्रसन्न तांबे जावेद मुल्ला तांबे यांचा सर्जा आणि त्यांच्या जोडीला पाहिला श्याम आष्टेकर आष्टेकर आबा कोळवली सातारा याचा लकी. सुंदर अशी गाडी पाहिली. सर्जा आणि लकीची गाडी त्याही बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर असं भव्य आणि दिव्य आयोजित मैदान. या मैदानाचा चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सात वरून झाली गाडी कुमार देवाल सावंके काले या गाडीचा चतुर्थ क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. गावचा साज पळाला, उजवीला पळाला दबंग आणि डावीला पळाला सुंदर. सुंदर अशी गाडी पाहिली. दबंग आणि सुंदरची गाडी. सुंदर अशी गाडी आणि दिना ड्रायव्हर सोडकराने आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
जगदीशदादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानचा तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक आठ वरून धावली गाडी तुळशी धाबा विठ्ठलवाडी या गाडीचा तृतीय क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला डेप्युटी सरपंच रामभाऊ शिंदे, संग्रामभाई तांदळे वांगीकरांचा वजीर आणि त्यांच्या जोडीला नवचर्चित तुळशीदाबा विठ्ठलवाडी विठ्ठलवाडीकरांचा पिस्तूल. सुंदर अशी गाडी पाहिली. वजीर आणि पिस्तूलची गाडी ती आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य आयोजित मैदान आणि या मैदानचा दोन नंबरचा मानकरी शिवराजदादा जगताप युवा मंच आयोजित भव्य आणि दिव्य मैदानचा दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक सहा वरून धावली गाडी संत नवजीनाथ प्रसन्न शुभम सावंत केवळ घरणिकी या गाडीचा द्वितीय क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला नवजीनाथ प्रसन्न शुभम साळुंके किंवा याचा बुंडा सुंदर आणि त्यांच्या जोडीला डावीला पाहिला पारस बियर बार घरणिकी अतुल शेठ माने घरणिकी यांचा वशा. सुंदर अशी गाडी पाहिली. सुंदर आणि वशाची गाडी, सुंदर अशी गाडी आणि बालू ड्रायव्हर मांडवेकरांनी ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि जगदीशदादा जगताप वडगाव हवेली आणि शिवराजदादा युवा मंच वडगाव हवेली यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानचा शाईन गाडीचा एक नंबरचा मानकरी, शाईन गाडीचा मानकरी लक्षात घ्या.
एकचा निकाल
आदरणीय जगदीश दादा जगताप यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होतोय.
थांबाव चंदू माव दोन मिनिटं.
वाढदिवस साजरा होतो, दोनच मिनिटं. आदरणीय जगदीश दादा जगताप आपला वाढदिवस साजरा होतोय आपल्या मित्रमंडळींच्या सोबत. आदरणीय जयवंत आबा.
मैदानचे शाईन गाडीचे मानकरी एक नंबरचे मानकरी तास क्रमांक दोन वरून झाली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर देव ग्रुप तेगाव या गाडीचा एक नंबरला.
सुंदर अशी गाडी पाहिली. प्रकाश ड्रायव्हर चिचणेकर या नावावरती नशीब आजमावला. सीमेला या ठिकाणी दोन गाडीला सामना दिला आणि फायनलला गाडी पळवली. शेनोलीकरांचा सुंदर आणि पक्का सोना ग्रुप तेगावकरांचा संग्राम. सुंदर.